भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्यात राम मंदिराचा मुद्दा पुन्हा एकदा भाजपच्या अजेंड्यावर आलाय. समान नागरी कायदा, पस्तीस कलम हटवणं यासारख्या मुद्द्यांना भाजपने जाहीरनाम्यात भर दिलाय. विकासाऐवजी राष्ट्रवाद आणि राम मंदिराच्या मुद्द्यावर भाजपने अधिक भर दिलाय.
भाजपचं पुन्हा राम मंदिराचं कार्ड, समान नागरी कायदा आणायचं आश्वासन, काश्मीर संदर्भातील पस्तीस ए कलम हटवणार, शेतकरी आणि ग्रामीण भागाला आकर्षित करायचा प्रयत्न. काँग्रेसनं न्याय योजनेच्या माध्यमातून गरिबी हटावचा नारा दिलेला असताना भाजपनं जय जवान जय किसानचा नारा आपल्या संकल्पपत्र या जाहीरनाम्यातून दिलाय. भाजपनं प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात समान नागरी कायदा लागू करणं, काश्मीरला विशेष दर्जा देणारं पस्तीस ए कलम हटवणं, नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मंजूर करणं, दहशतवादाविरोधात झिरो टॉलरन्स पॉलिसी यावर या जाहीरनाम्यात भर दिलाय. शेतकऱ्यांना सरसकट सहा हजार रुपये आणि पेन्शन लागू करण्याचं आश्वासनही देण्यात आलंय. कृषी कर्जावर पाच वर्षांपर्यंत कोणतंही व्याज नाही. दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आलंय. तीन तलाक विरोधात कायदा आणून मुस्लिम महिलांना न्याय देणारं, छोट्या व्यापाऱ्यांना साठ वर्षांनंतर पेन्शन, प्रत्येक कुटुंबाला पक्कं घर देणार अशी आश्वासनं या जाहीरनाम्यातून देण्यात आली आहेत. भाजपाने जाहीरनाम्यातून पुन्हा एकदा राम मंदिराचा राग आळवलाय. लवकरात लवकर सौहार्दपूर्ण वातावरणात राम मंदिर बांधायचा प्रयत्न करू असं आश्वासन भाजपनं दिलंय.
राम मंदिर का जहां तक प्रश्न है, पिछले चुनावी घोषणा पत्र में भी हम लोगों ने जो संकल्प किया था उसी संकल्प को हम दोहराते हैं। सभी संभावनाओं को तलाश करेंगे और हमारा यह प्रयत्न होगा कि जल्दी से जल्दी सौहार्दपूर्ण वातावरण में राम भव्य राम मंदिर का निर्माण हो जाए।
भाजपच्या या संकल्पपत्रावर काँग्रेस आणि विरोधकांनी सडकून टीका केली आहे.
तो जो ये घोषणा पत्र वो जो वादा करते हैं कभी निभाते नहीं। और मैं समझता हूं कि ये जिस तरह से बातें की गई है इसमें, अब ये चलने वाला नहीं है। देश की जनता अच्छे तरीके से इनको पहचान चुकी है। असल में तो पांच साल के बाद हिसाब देना चाहिए था उनको कि इन्होंने क्या-क्या किया।
काँग्रेसच्या हम निभाएंगेला टक्कर देण्यासाठी भाजपनं आपल्या संकल्पपत्रात घोषणांचा पाऊस पाडलाय, पण त्यातही भाजपनं विकासाच्या मुद्द्याला दुय्यम स्थान देत पुन्हा एकदा राष्ट्रवाद आणि राम मंदिरावरच भर दिल्याचं दिसतंय. Bureau report, Saam T V.
भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. बघूया या दोघांच्या जाहीरनाम्यातील महत्त्वाचे मुद्दे. भाजपने म्हटलंय की किसान क्रेडिट कार्डवर कोणतंही व्याज नाही, तर काँग्रेसने म्हटलंय कर्ज भरू न शकणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हा नाही. भाजपने प्रत्येक कुटुंबासाठी पक्क घर देण्याचा निर्णय घेतलाय, तर काँग्रेसने गरिबांसाठी हा अधिकार असल्याचं म्हटलंय. भाजप म्हणते व्यापाऱ्यांसाठी मर्चंट क्रेडिट कार्ड, तर काँग्रेस म्हणते तरुणांना तीन वर्षांपर्यंत व्यवसाय परवान्याची गरज नाही. मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न भाजप आणि काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातून केलाय. कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस रद्द करणार असल्याचं भाजपने जाहीरनाम्यात म्हटलंय, तर एफ पी एस ए कायद्यात संशोधन करणार असल्याचं काँग्रेसच्या जाहीरनाम्यात म्हटलंय. शेतकरी आणि छोट्या व्यापाऱ्यांना पेन्शन देण्याचं भाजपच्या जाहीरनाम्यात आहे, तर गरिबांच्या खात्यात वर्षाकाठी बहात्तर हजार असं काँग्रेसने जाहीरनाम्यात म्हटलंय. भाजपचा हा जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आला, ज्यात राष्ट्रवाद आणि राम मंदिरावर पुन्हा एकदा भर देण्यात आलाय. मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न भाजप आणि काँग्रेसने आपापल्या जाहीरनाम्यातून केलेला आहे, मात्र त्यात सुद्धा आपल्याला प्रचंड फरक पाहायला मिळतोय. व्यापाऱ्यांसाठी मर्चंट क्रेडिट कार्ड असल्याचं भाजपने आपल्या जाहीरनाम्यात म्हटलंय, तर तरुणांना तीन वर्षांपर्यंत व्यवसाय परवान्याची गरज नाही असं आपल्या जाहीरनाम्यातून काँग्रेसने स्पष्ट केले. तर कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस रद्द करणार असल्याचं भाजपने म्हटलं, तर एफ पी एस ए कायद्यात संशोधन करणार असल्याचं काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातून स्पष्ट केलंय. शेतकरी आणि छोट्या व्यापाऱ्यांना पेन्शन देण्याचं भाजपने म्हटलंय, तर गरिबांच्या खात्यात वर्षाकाठी बहात्तर हजार येणार असल्याचं काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातून स्पष्ट केलंय. किसान क्रेडिट कार्डवर कोणतंही व्याज नाही असं भाजप म्हणते, तर कर्ज भरू न शकणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हा नाही असं काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातून म्हटलंय.